नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची KYC करताना वेगवेगळ्या अडचणी येत आहे. काहींना OTP येत नाही आहे, काहींना वडिलांचं, पतीचं, कुणाचं आधार कार्ड टाकायचं, या ठिकाणी असे वेगवेगळे प्रश्न आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया की हे जे काही वेगवेगळे अडचणी आहेत तर त्याच्यावर काय काय पर्याय आहेत. सध्या बघा, या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा KYC करण्यासाठी 2 महिन्याची मुदत आहे, त्यामुळं कोणीही टेन्शन घ्यायचं कारण नाही आहे. जर OTP येत नसेल तर थोडे 4-5 दिवस वाट बघा, वेबसाईट सुरळीत सुरू झाल्यानंतर तुमची KYC त्या ठिकाणी सबमिट होईल. परंतु KYC करण्यापूर्वी काही महत्त्वपूर्ण गोष्टी तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. KYC कशा पद्धतीनं पूर्ण करायची आहे त्याबद्दलचं एक लाईव्ह प्रोसेसचा व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर या अगोदरच टाकलेला आहे, किंवा तुम्हाला वरती आय बटनवर देखील तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल, किंवा याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या. बरेच लोक लाडकी बहीण योजनेची KYC करताना त्या ठिकाणी चुका करत आहे. या ठिकाणी येस म्हणायचं आहे की नो म्हणायचं आहे, काही लोक नो म्हणत आहे. तर ही जी गोष्ट आहे कन्फ्यूज करणारी आहे, त्यामुळे योग्य पद्धतीनं KYC पूर्ण करण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पाहायचा झाल्यानंतर तो व्हिडिओ बघून घ्या. आता जो दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की काही महिला विधवा आहेत किंवा काही महिलांची अविवाहित आहेत परंतु त्यांचे वडील वारलेले आहेत, मग कोणाचा आधार नंबर टाकायचा, असे अनेक प्रॉब्लेम आहेत. आता बघा, यावर उपाय काय आहे. सुरुवातीला एक तर आधार कार्ड तुमचं टाकायचं आहे आणि त्यानंतर पतीचं किंवा वडिलांचा आधार कार्ड नंबर टाकायचा, असे 2 जणांचे आधार कार्ड तुम्हाला टाकायचे आणि दोघांच्या आधार कार्डचा OTP तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. आता जर विधवा महिला असेल तर त्यांनी कसं करायचं, किंवा एखाद्या महिलेचे वडील नाही आहेत, लग्न झालेलं नाही आहे परंतु तिचे वडील देखील नाही आहेत, अशा परिस्थितीमध्ये त्या महिलांनी काय करायचं, यासाठीचा पर्याय अजून तरी वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेला नाही आहेत. अशा महिलांनी या ठिकाणी वाट पाहावी लागणार आहे. हे बघा, लाडकी बहीण योजनेची KYC तुम्हाला दरवर्षी करायची आहे आणि यावर्षी पहिल्यांदा सुरू झालेलं आहे. आणि हे जे काही वेगवेगळे प्रॉब्लेम आहे महिलांना येणारे लाडकी बहीण योजनेची KYC करताना, ते प्रॉब्लेम अजूनही शासनाच्या ध्यानात आलेले नाही आहेत. त्यामुळं एकतर KYC करण्याची जी प्रक्रिया आहे ती व्यवस्थित सुरळीत सर्वांसाठी सोपी होईल अशा पद्धतीनं करायची आहे. आता ज्या महिलांचे आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नाही त्यांना तर OTPच येणार नाही आणि मग त्यांनी KYC कशी करायची, त्यासाठी बायोमेट्रिक अंगठ्याचा ऑप्शन देखील त्या ठिकाणी उपलब्ध नाही. असे अनेक प्रॉब्लेम आहेत ज्यावर अजूनही त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर पर्याय उपलब्ध नाही आहेत. प्रत्यक्षात शासनानं हे पर्याय उपलब्ध करून द्यायला हवे होते, परंतु ते पर्याय उपलब्ध करून देण्यात न आल्यामुळं बऱ्याचशा महिलांना त्या ठिकाणी प्रॉब्लेम येत आहे. मित्रांनो, तो पर्याय वेबसाईटवर उपलब्ध झाल्यानंतर त्या महिलांची KYC कशी करायची त्याबद्दलची माहिती आपल्या चॅनलवर आपण सांगणार आहोत. खूप लोकांनी कमेंटमध्ये असे प्रश्न विचारले होते, परंतु अशा सर्व कमेंट्सला उत्तरं देणं शक्य नसल्यामुळं आपण एक पूर्ण सेपरेट व्हिडिओ या ठिकाणी बनवत आहोत. तुम्ही जे काही कमेंट्स करता त्या कमेंट्स आम्ही वाचत असतो, त्यामुळं लाडकी बहीण योजनेचे जे काही छोटे मोठे अपडेट्स असतील त्याची माहिती जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवू शकता. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.